नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील राजापुर तालुकामधील कशेळी या गावातील प्रसिद्ध अशा कनकादित्य मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर रत्नागिरीपासून 40 किलोमीटर तर आपल्या गावखडी गावापासून 11 किलोमीटर अंतरावर आहे. आदित्य म्हणजे सूर्य. भारतात मोजून फक्त 3च सूर्यमंदिर आहेत, त्यातलेच एकमेव महाराष्ट्रातील हे एक सूर्यमंदिर. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर 900 वर्ष जुने आहे आणि या मंदिरातील मूर्तीला एक प्राचीन इतिहास आहे. आतून मंदिर खूपच सुंदर असून लाकडी खांबावर नक्षी व वेलबुट्टी केलेली आहे. आतमध्ये गाभाऱ्यात छतावर विविध देवदेवता लाकडावर कोरलेले दिसून येतात. प्रामुख्याने कार्तिक, वरुण, श्रीकृष्ण, वायू, अग्निनारायण, विष्णू तसेच समुद्रमंथन या पौराणिक कथाही दिसून येतात. प्रत्यक्ष कनकादित्याची मूर्ती काळ्या पाषाणातील आहे, जी अत्यंत सुबक आणि देखणी आहे. या मूर्तीचे असे रूप फक्त पहाटेच्या काकड आरतीला पाहायला मिळते आणि ती आवर्जून पाहण्यासारखीही असते. रथसप्तमी उत्सव इथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा उत्सव 5 दिवसांचा असतो. या रथसप्तमी उत्सवात आकर्षण म्हणजे कनकादित्य आणि कालिका देवी यांचा लग्न सोहळा म्हणजे आवर्जून बघण्याचा सोहळा असतो. ही सूर्यमूर्ती कशेळी गावातील समुद्रकिनाऱ्यावरील एका गुहेत सापडली. कशेळी गावात कनकाबाई नावाचे एक सूर्योपासक राहत होत्या. त्यांच्या स्वप्नात ही मूर्ती आली आणि भगवान सूर्यनारायणाने कनकेला म्हणाले की तू मला येऊन इथून घेऊन जा आणि तुझ्या गावात माझे मंदिर स्थापन कर. मग ग्रामस्थांच्या मदतीने सूर्यमूर्ती गावात आणण्यात आली व स्थापना केली.
त्या कनकेबाईमुळे हे घडले, त्यामुळे कनकेचा आदित्य म्हणून कनकादित्य असे नाव मंदिराला पडले. मंदिराच्या आवारात शिवशंकराचे, विष्णूचे व श्री आर्यादुर्गा यांचे कौलारू मंदिर आहेत. या मंदिराचे अजून एक खास वैशिष्ट्य म्हणजे राजापूरमधील इंग्रजांच्या वखारीवर हल्ला करण्याच्या वेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी मंदिराला भेट दिल्याचा ताम्रपट आहे, जो पुजाऱ्यांकडे चौकशी केली असता पाहण्यास मिळू शकतो. मंदिराच्या परिसरात कमालीची स्वच्छता दिसून येते. ही मंदिराच्या आवारातील एक विहीर आहे. त्यातील पाण्याने पाय धुवूनच मंदिरात प्रवेश केला जातो. मंदिरापासून केवळ अर्धा किलोमीटर अंतरावर गावाच्या आतील बाजूस हा देवघळी बीच आहे. ज्या समुद्री गुहेत श्री कनकादित्याची मूर्ती सापडली त्या गुहेस व किनाऱ्यास देवघळी बीच म्हणतात. देवघळी म्हणजे देवाचं घर. हा एक नैसर्गिक बीच आहे. सहसा आपण जे बीच पाहतो ते जमिनीस समांतर अंतरावर असतात. मात्र देवघळी बीच हा जमिनीपासून 40 मीटर खोल असून तेथे पोहोचण्यासाठी कडा उतरून खाली जावे लागते. ही वाट उतरून आपण कड्याच्या खालोखाल असलेल्या अर्धवर्तुळाकृती देवघळी बीचवर पोहोचतो. देवघळी बीचचा आकार हा गोव्यातील बटरफ्लाय बीचशी तंतोतंत साम्य दर्शवतो. याशिवाय परिसरात विविध स्थानिक व स्थलांतरित पक्ष्यांचे वास्तव्य असल्याने देवघळी हा महाराष्ट्राचा बटरफ्लाय बीच आहे असे म्हणणे अतिशयोक्ती ठरणार नाही. देवघळी बीच येथील सनसेट पॉईंटसुद्धा प्रेक्षणीय आहे. येथे जाण्यासाठी एक सुंदर रस्ता बनवण्यात आला असून येथून सूर्यास्ताचे नयनरम्य दर्शन घेण्याचा एक वेगळाच अनुभव असतो. म्हणजे बघा ना, जिथे सूर्यदेव स्वतः येऊन स्थित झाले त्याच पवित्र जागेवर उभं राहून त्या सूर्यनारायणचे दर्शन घेणे म्हणजे किती सुखद अनुभव असेल. तेव्हा निसर्गाच्या कुशीतील अतिशय देखणा व महाराष्ट्राचा बटरफ्लाय बीच असलेला देवघळी कशेळी बीच एकदा तरी नक्की पाहायला या.